अकोला शहरात गुन्हेगारी थांबण्याची चिन्हे दिसत नाहीत. शनिवारी रात्री एका व्यक्तीवर चाकूने प्राणघातक हल्ला करण्यात आला असून आज सकाळी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती आहे. या घटनेने शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बत्तीस वर्षीय अफरोज खान मनवर खान असे मृत तरुणाचे नाव उघडकीस आले असून शनिवारी रात्री दहा वाजताच्या सुमारास अज्ञात तरुणाने चाकूने प्राणघातक हल्ला केला असून आरोपी घटनास्थळावरून फरार झाला आहे. या हल्ल्यात जखमी झालेल्या अफरोजला जुने शहर पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने तातडीने अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. जास्त रक्तस्राव झाल्याने त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याचा उपचारादरम्यान आज पहाटे मृत्यू झाला. या घटनेनंतर जुने शहर पोलिसांनी या तरुणाच्या मृत्यू प्रकरणी आरोपीविरुद्ध या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा कसून शोध घेत आहे. प्राथमिक तपासात अफरोज आणि आरोपीमध्ये आपापसात वाद झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. मात्र या वादाचे नेमके कारण स्पष्ट झालेले नाही. या प्रकरणी जुने शहर पोलीस पुढील तपास करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.